पत्रकार संजय वर्मांवरील खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी खामगावातील पत्रकारांचे राज्यपाल निवडणूक आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना खामगावच्या एका मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या वरिष्ठ नागरिकांना मतदान करण्यासाठी मदत केल्यामुळे मदत करत्या पत्रकाराला मतदानापासून रोखण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले तत्पूर्वी पोलीस बंदोबस्तात वर्मा यांचे मतदान पार पडले आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत त्यानंतर शहरातील पत्रकारांनी या प्रकरणी चौकशी चौकशी कमिटी नेमून घटनेची करावी व संजय वर्मा यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या मार्फत राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई राज्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य व जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे करण्यात आली आहे मतदानाच्या दिवशी माझ्या घराच्या शेजारील ऐंशी वर्षीय डॉक्टर तांबट व त्यांच्या मिसेस ज्या डॉक्टर तांबटना कॅन्सर आहे त्यांनी मला मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सोयी उपलब्ध करून देण्या मागितलं मी त्यांना माझे गा चारचाकी वाहन उपलब्ध करून देऊन त्यांना मतदान केंद्रावर पाठवलं आणि मी माझ्या स्वतःच्या बाईकनं मागून मतदान केंद्रावर गेलो काही वेळ अंतराने त्या अंतराने गेल्या असता तिथं मला ते डॉक्टर तांबट मतदान करून पैदल परत येताना दिसले जे मतदान केंद्राच्या मुख्यद्वारापासून सत्तर साठ ते सत्तर मीटर माझी गाडी दूर उभी ठेवलेली दिसली मी त्यांना म्हटलं की तुम्ही सिनियर सिटीजन आहे इतकं पैदल कशाला चालतात मी गाडी आतमध्ये बोलवली त्यांना बसवण्यासाठी तर मला तिथं त्या होमगार्डनी मला थांबवलं ते गाडी माझी थांबवली आणि माझ्याशी वाद घातला मी त्याला समजून नंतर यांना गाडीत बसून रवाना केला आणि मी मतदान करण्या आतमध्ये गेलो असता कॉन्स्टेबल सुनीता कश्यप यांनी माझ्याशी मला मतदान करण्यापासून थांबवलं तुम्ही मतदान करू नका इथून निघून जा असं त्यांनी नाही तर मी कारवाई करेल असं त्यांनी मला धमकी दिली मी त्यांना दोन दोन वेळा समजून सांगितलं की मी मतदान बदव करण्यासाठी आलेलो माझ्या मतदान तुम्ही रोखून राहिले हे तुम्ही लक्षात ठेवा म्हणून तरी त्यांनी मला म्हटलं की मी तुमच्यावर कारवाई करेल निघून जा मी कारवाईच्या भीतीने तिथून निघून आलो आणि मी सन्माननीय सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना फोन केला त्यांनी नंतर त्यांचं माझं बोलणं झाल्यावर मी परत मतदानसाठी गेलो एक क काँग्रेसचा कार्यकर्ते याच्या याच्यासोबत ते माझ्यास बद्दल बोलत होत्या तोही कार्यकर्तेही बोलत होत्या मी तिथून परत आलो आणि नंतर तिथं पाटे सावाय नावाचे पी पी प्या, एस प्या, आय तिथं पोचले त्यांना मी सर्व कथा केली अमोरासमोर त्यांना करून दिली घटना की काय झालेल्या माझी चूक काय याच्यात सांगा म्हणून तरी ती बाई या यांनी कोणतेही मा मला मतदान न करून देण्याच्या मानसिकतेत दिसल्याने मी सरळ निवडणूक सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना चार वाजता तक्रार दिली व त्यांनी मला शहर ठाणेदार यांच्या पुलीस संरक्षणात फोनवरून पोली पोलीस संरक्षण देऊन संपर्क साधून मला मतदान करायला नेलं मला मतदान करायसाठी जात असताना तिथं काही पत्रकार शूटिंगसाठी आलेले होते व बातमी घेण्यासाठी आलेले होते त्यांनाही ठाणेदारांना नमकवलं की माझ्या परवानगीविना तुम्ही शूटिंग नाही करायची आणि मला त्यांनी शूटिंग मतदान करायला नेलं मी मतदान करून आल्यावर रात्री त्यांनी होम शहर ठाणेदार याने नाचनकर यांनी होमगार्डला पाचारण केलं वास्तविक होमगार्डपेक्षा तिथं वरिष्ठ कर्मचारी होते वरिष्ठ दर्जाचे त्यांना पाचारण न करता होमगार्डला पाचारण केलं त्याला धमकावून माझ्याबद्दल तक्रार दाखल करून घेतली आणि माझ्यावर गुन्हा दाखल केला आता काय मागणी आहे तुमची माझी ही मागणी आहे की माझ्यावरचे पूर्ण तपास करावा वाटल्यास माझी टेस्ट घ्यावी मतदान केंद्रावर सी सी टी व्ही फुटेज तपासावे आणि येथे मी जर दोटी आढळल्यास मी फाशी घेण्यास तयार आहे पण तुम्ही दोषीने आढळलं तर माझ्यावरचे गुन्हे मागं घ्या आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे जबरदस्ती हे जर सामाने सामाने का कार्य केलं याच्यामुळं यांनी हे जे माझ्यावर गुन्हे दाखल केले याच्यामुळं दहशत इतकी झाली सामान्य माणसावर की एका पत्रकारावर गुन्हे दाखल होऊ शकतात मतदान केंद्रावर जाऊन तर सामान्य जनसामान्यावर काय याच्या येणाऱ्या निवडणुकीत अजून प्रकरणात ॲक्च्युली मतदानाच्या दिवशी पत्रकारशी संजय वर्मा हे अशा प्रकारची तक्रार घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्याकडे आले होते त्यावेळेला ठाणेदार यांना सांगितलं होतं की मतदानापासून कोणीही वंचित राहणार नाही आणि रोखण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे तत्काळ ठाणेदार यांनी दखल घेऊन श्री संजय वर्मा यांना मी मतदानाला तिथे स्वतः उपस्थित राहतो असं सांगून त्यांचा मतदानाला घेऊन गेले असं त्यांनी मला सांगितलं आहे संबंधित तक्रारीमध्ये आपण चौकशी ज्या कुटी पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना अडवलं असे त्यांची तक्रार होती त्याची चौकशी करून अहवाल सादर करावा निवडणूक संदर्भाने असं उपविभागीय पोलीस अधिकारी यांना कळवलेलं आहे